मित्रांनो, 2024 साली म्हणजेच यावर्षी इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, महाज्योतीमार्फत जे विद्यार्थी OBC, VJNT, NTB, NTC, NTD आणि SBC या प्रवर्गातील आहेत आणि ज्यांना विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महाज्योतीमार्फत एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांनी ज्यांनी की विज्ञान शाखेमध्ये प्रवेश ऑलरेडी घेतलेला आहे 11वी, इयत्ता 11वीच्या वर्गामध्ये, अशा विद्यार्थ्यांना 2 वर्ष मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मित्रांनो, हे प्रशिक्षण JEE, NEET आणि MHT CETचं असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इंटरनेट 6 GB per day आणि त्यासोबत एक टॅब देखील मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम दिनांक ही 10 जुलै असणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट कोणते आहेत, ऑनलाईन अर्ज कोणत्या लिंकवर जाऊन करायचा, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांचं हे परिपत्रक आहे. यामध्ये बघा, JEE, NEET, MHT CET batch 2026च्या परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण योजनेचा तपशील त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मित्रांनो, या अंतर्गत आताच सांगितल्याप्रमाणे मी इतर मागासवर्गीय, भटक्या जमाती, विमुक्त जाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना 2026पर्यंत पूर्व प्रशिक्षण भेटणार आहे. म्हणजेच तुम्हाला 6 GB per day net आणि तुम्हाला मोफत टॅब देखील मिळणार आहे. आता मित्रांनो, या योजनेसाठी नेमकी विद्यार्थ्याची पात्रता काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. पण मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम जो विद्यार्थी असणार आहे तो विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, विद्यार्थिनी असावी. ओके, म्हणजे ते विद्यार्थी OBC, VJNT, NTB, NTC, NTD आणि SBC या प्रवर्गातील असावेत. म्हणजे आणि त्यांनी दहावीची परीक्षा ही 2024मध्येच उत्तीर्ण झालेले असावेत. या अगोदर दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना ही संधी नाही. विद्यार्थ्यांनी विज्ञान शाखेत 11वीच्या प्रवेश घेतलेला असावा आणि त्याची जी कागदपत्र त्यांनी त्या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही दहावीच्या परीक्षेत मिळणाऱ्या टक्केवारीवर तसेच तुमच्या सामाजिक प्रवर्गावर असणार आहे.
त्याचबरोबर शहरी भागातील विद्यार्थ्याकरता 70% किंवा यापेक्षा जास्त गुण कमीत कमी असणार आहे तरच ते क्वालिफाय असणार आहे. तसेच ग्रामीण भागातील जे विद्यार्थी म्हणजे 60% किंवा त्यापेक्षा जास्त गुण आहेत असेच विद्यार्थी त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. यापेक्षा कमी मार्क्स असणारे विद्यार्थी अर्ज करू शकत नाहीत. विद्यार्थी हा शहरी भागातला आहे की ग्रामीण भागातला आहे ओळखण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी बघा, जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे आपण त्याला बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही जोडायचं आहे. दिव्यांग असल्यास तो दाखला, अनाथ असल्यास तो दाखला तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. आता तुम्हाला या ठिकाणी बघा, जे आरक्षण आहे कॅटेगरीमध्ये, जर OBCमध्ये असाल तर 59%, VJAमध्ये असाल तर 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6% आणि SBC 6% अशा पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी आरक्षण आहे. आणि या आरक्षणामध्ये महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत, दिव्यांगाकरता 4% जागा आरक्षित आहेत आणि अनाथासाठी 1% जागा आरक्षित आहे. तुम्हाला जो अर्ज करायचा, आता बघा, शहरी आणि ग्रामीण भागातील किती विद्यार्थ्यांची निवड करायची हे संचालक मंडळ त्यांच्या बैठकीत ठरवेल. ओके, आता तुम्हाला जे अर्ज करायचा आहे मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जायचं आहे. मित्रांनो, हा अर्ज कसा करायचा याचा देखील व्हिडिओ मी या ठिकाणी बनवणारच आहे. ओके, तुम्ही आपल्या चॅनलसोबत अपडेट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्यासाठी हा खरंच व्हिडिओ महत्त्वाचा असेल तर तुम्ही एक व्हिडिओला आपल्या एक लाईक करणं गरजेचं आहे मित्रांनो. ओके, आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, तुम्हाला त्या ठिकाणी नोटीस बोर्डवर जाऊन application for JEE NEET MHT CET batch 2026 training यावर क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ओके, अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसेल असे तुम्हाला स्कॅन करून जोडायचं आहे. आता काही अटी शर्ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, अर्ज करण्याची अंतिम तारीख मित्रांनो 10 जुलै आहे. पोस्टाने किंवा ईमेलने कोणताच अर्ज पाठवायचा नाही. आता बघा, ही जाहिरात आहे ही रद्द करणे किंवा यामध्ये मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे किंवा स्वीकारणे हे सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांच्याकडे राहतील. ओके, कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केली माहिती चुकीची असली किंवा दोषपूर्ण असली तर किंवा दिशाभूल करणे असली तर त्याची निवड रद्द करण्यात येईल. तुम्हाला जर अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण वगैरे आल्यास तुम्हाला महाज्योतीच्या 0712 287 0120, त्याचबरोबर शेवटी 121 तुम्ही डायल करून तुम्ही तुमची अडचण त्या ठिकाणी नोंदवू करता किंवा या ईमेल IDवर सुद्धा तुम्ही तुमची अडचण नोंदवू शकता, mahajyotimpsc21@gmail.com. Okay, तर अशा पद्धतीने मित्रांनो ही योजना आहे. अंतिम तारीख जवळ आली आहे. तुम्ही तुमचा नक्कीच अर्ज ऑनलाईन भरू शकता किंवा मोबाईलवर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे देखील आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणारच आहोत. आपल्या चॅनलसोबत अपडेट राहा. धन्यवाद. Thank you.